नागपूर शहराला हादरणारी आणि संतापजनक घटना समोर आली आहे. शहरातील मनीष नगर परिसरातील एका बियर बारमध्ये शासकीय फाईल्सचा गठ्ठा उघड्यावर पडलेला असून त्या फाईल्सवर दारूच्या नशेत बसून सह्या करण्यात येत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. शहरात लाखो रुपयांच्या प्रकल्पांसाठी, जनतेच्या महत्त्वाच्या तक्रारींसाठी आणि विविध शासकीय कामांसाठी महत्त्वाच्या असलेल्या फाईल्स जर अशा बियर बारच्या टेबलावर पडून दारूच्या घोटासह मंजूर होत असतील तर प्रश्न उभा राहतोच की जनतेच्या हिताच्या फाईल्सचा निर्णय खरंच कोण घेत आहे आणि कुठे घेत आहे. या व्हिडिओमधील दृश्यांनी नागपूरकर संतप्त झाले आहेत. सोशल मीडियावर नागरिकांनी जोरदार प्रतिक्रिया देत प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. फाईल्सच्या गुप्ततेचा भंग करून अशा ठिकाणी त्यांचा वापर होणं ही एक अत्यंत गंभीर बाब आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या या बेजबाबदार कारभारावर नागरिकांनी तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. नागपूरकरांचा रोष केवळ सोशल मीडियापुरताच मर्यादित राहिलेला नसून याविषयी शासनाने तातडीने लक्ष द्यावं घालावं आणि घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. नागपूरकरांच्या भावना चिघळलेल्या असताना या प्रकरणात प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.